गृहलक्ष्मी महिला बचत गटाची भरारी, सॅनिटरी नॅपकिन निर्मिती व्यवसाय नाविन्यपूर्ण उपक्रम. रोहा तालुक्यात बचत गटाच्या माध्यमातून शासनाच्या विविध योजनांचा लाभ अनेक महिला उद्योग व्यवसाय सुरू करून त्यात उंच भरारी घेत आहेत. या अनुषंगाने तालुक्यातील अंबडोशी परिसरातील वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील बाळसई येथील गृहलक्ष्मी महिला बचत गट समूहाचा एक अनोखा उपक्रम जे जे फ्रीडम सॅनिटरी नॅपकिन्स पॅड निर्मिती व्यवसाय उद्योग नाविन्यपूर्ण उपक्रम राबविला. यातून महिलांना एक उत्पन्नाचे साधन निर्माण झाले. ग्रामपंचायत वांगणीतील आदर्श महिला ग्रामसंघ अंबडोशी वांगणी यांचा गृहलक्ष्मी महिला समूह गृहलक्ष्मी महिला बचत गट समूहाने जे जे फ्रीडम सॅनिटरी पॅड निर्मिती व्यवसायाबाबत युनिट गुरुवारी एकोणीस डिसेंबरला सुरू केले. याचा शुभारंभ श्रीमती प्रियदर्शनी मोरे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, रायगड अलिबाग यांच्या शुभहस्ते पार पडले. यावेळी सहाय्यक गट विकास अधिकारी शिंदे, जिल्हा अभियान व्यवस्थापक शिरीष पाटील, जिल्हा व्यवस्थापक मार्केटिंग सिद्धेश राऊल, तालुका अभियान व्यवस्थापक अक्षय खंदारे, प्रभाग समन्वयक नेहा पाटील, दुष्यंत मोकळ, वांगणी ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक तांबडे, सर्व सीआरपी बँक सखींसह इच्छापूर्ती महिला ग्रामसंघ बाळसई पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ व गृहलक्ष्मी महिला बचत गट समूहाच्या महिला उपस्थित होत्या. या नाविन्यपूर्ण उपक्रमाबाबत श्रीमती मोरे यांनी सॅनिटरी पॅड निर्मितीबाबत तसेच विविध प्रकारचे उद्योग, कुटीर उद्योगाबाबत अधिक बचत गटाच्या माध्यमातून एक विविध उपक्रम राबवित बचत गटातील महिलांना उद्योगाचे साधन निर्माण करण्यासाठी शासन प्रयत्नशील आहे. महिलांनी एकोप्याने काम करत बचत गटाच्या माध्यमातून आर्थिक मदत आणि कौटुंबिक विकास होणार असल्याचे मौलिक मार्गदर्शन उपस्थित बचत गट व सर्व समूहाचे व ग्रामस्थांचे अध्यक्ष यांना केले. तर बँक सखी वर्षा जांभेकर यांनी नव्याने शुभारंभ झालेल्या सॅनिटरी नॅपकिन पॅड निर्मिती उत्पादनाबाबत प्रात्यक्षिक माहिती दिली. नागोठणे प्रभागाच्या सी सी नेहा पाटील यांनी सर्वांचे आभार प्रदर्शन व सांगता केले.
लक्ष्मी बचत गटाला आर्थिक सहाय्य म्हणून आमच्या नागोठणे बँक शाखेने अर्थसहाय्य दिलं. तर तसंच आमचा जो आदर्श ग्रामसंघ आहे आंबडोशी वांगणी, त्यामधून सुद्धा त्यांना अर्थसहाय्य मिळवून दिलेलं आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे तो असा प्रोजेक्ट आहे की तो कायमस्वरूपी लाईफ टाईम चालणारा प्रोजेक्ट आहे. महिलांच्या आरोग्याविषयी जी काळजी घेतली जाते ती सुद्धा इथे ज्या काम करणाऱ्या महिला आहेत या समूहाच्या, ह्या सर्व महिला ज्या इथे काम करतात त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते. आणि इथे स्वच्छता सुद्धा अशी आम्ही ठेव ठेवलेली आहे की जेणेकरून त्या ह्याला प्रोजेक्टला कोणताही धक्का लागणार नाही. त्यासाठी आम्हाला योग्य मार्गदर्शन म्हणजे आमची बँक शाखा, आमचा ग्रामसंघ, आमचे तालुका लेवलचे व्यवस्थापक, पूर्ण सी सी प्रभाग संघ, आणि जिल्ह्यावरून जे आमचे मार्गदर्शक आहेत त्यांचं आम्हाला मार्गदर्शन मिळालं, त्याच्यामुळे आम्ही आमचा हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावरती चालू केलेला आहे. आणि आम्ही आता याची पुढे पूर्णपणे पूर्ण जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये सेलिंगसाठी आम्ही उतरलो आहोत. असा हा आमचा ग्रा ग्रामसंघाचा आणि आमच्या गावातील महिलांचा हा गृहलक्ष्मी स्वयंसहायता महिलांचा प्रोजेक्ट पहिल्यांदाच आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्याच्यासाठी आम्हाला त्यांच्याकडून लागलेला पूर्ण अर्थसहाय्य आणि सहकार्य, तसेच त्यांच्या कुटुंबीय त्यांचे सहकार्य याला लाभले. आणखीन या वांगणी ग्रामपंचायतीच्या ज्या सी आर पी ताई आहेत, दीपालीताई गोळे यांचं योग्य वेळी योग्य मार्गदर्शन आणि आमच्या सी सी नेहा पाटील मॅडम यांचं मार्गदर्शन लाभल्यामुळे आम्ही एवढा मोठा व्यवसाय चालू केलेला आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.